लागली बघा चौकट आता उभा केली. आता ही पूजन करायचं. आत्याला बोलय, वगरे वगरे आजीला बोलवलंय, आत्याला बोलवलंय, ह्या मावशी आहे त्या.
दोन मामा
कोण आहे?
दोन
दोन्ही मामाला पूजन चालतंय बी.
ते चौकट लावले, कलाकार लावले म्हणा चौकट.
या गे आत्या, या.
गोंडे मामा चौकट लावले, लोक लावले म्हणायचं.
कसं कसं असतंय बघा ह्याच.
गोंडे मामा चौकट लावले म्हणाले की थोडी लवकर लावले म्हणा सांगायचं.
या या या,
हम्म पिवळं करा की.
बोलवा की सुनायला बोलवा थोरले.
याचा या आणा या ना मला.
हाय की आता? कसली हळद आणू?
किती हळद घरात.
कसली आणू ग?
गोंडे मामा चौकट लगेच लावले म्हणा, आमच्या आजी येऊन म्हणायचं.
पाणी आणून पिवळं पडत. पूजा ये गे पूजा, पूजा अगं ये गे, का अंगाला आणली?
डबा तर कोणी टाकला
बसले वा.
ये ये, राहणार तर न राह, ये घरात.
आवाज टकुर दुखतोय या तुमच्या द्यायची आता राहायला.
बर बर ये, माझ्यात काही ना, ये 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 इकडं आधी कुंकू लाल ये, नाही तर दगडून घालेल डोक्यात.
नको नको. ए करा त्या, तुम्ही पूजा करा. दगड घातला तरी चालतंय, सासून घातला तरी आनंदात निघतो झेलील दगड तुमचं.
ए आण म्हणा तिला धरून इकडं वड आणा. ये की पूजा,
काय झालं?
एकदा ये म्हणते बघा.
इथे ती करा पूजा चालू.
आमचं घर आहे यायचं नाही व आजी, आमचं घर आहे हे. तिचं घर तिकडं आहे.
तिथं आता तुम्ही तर कुठं बांधले काय बांधले
का माझ्या घरात आवडते म्हणल्या मी बी तुझ्या घरात.
बांधलंय की परत तिथं झालंय, तिचं नाव केलंय त्याच्यावर.
काय? हा
ताईनं बांधलंय होय तुमच्या. बरं
इकडला
काय ना बांधून गेली मरून, तुम्ही झाला माझं माझं म्हणायला आहे ना हो. आली का ग?
आणखी उठ म्हणजे एकदा कळत नाही का?
दोन मिनिटं बंद केलं तर बरं होईल पोचूस तर.
पण तुझी होतं थांबलं लावतो.
असते का काय करू?
मध नाही नाही इथं माल द्यावा लागतंय. मागच राहणे चप्पल काढ तिकडं. बांधून घ्यायचं सगळं.
तू तू एक बांध, सगळ्यांनी एक एक बांध बांधू ग.
नाही, एक जणी मालक सगळं.
आधी एकदम माझं सगळं बांधा.
बांधा तुम्ही सगळं.
राग नाही
हे पाटोडा करतो
एक हळकून बांधा, एक जणीनं जण
नाही.
बरं केली.
बांधा,
असं आहे.
हे हे बांधा.
टाका सगळंच टाकायचं का एकातच का गाठी गाठी बांधायच्या?
राहू दे, काय नाही, गाठी गाठी असते
काय अशी गाठी गाठी पाच गाठी बांधायची ना.
फाडायचं नाही बे, एवढं मोठं गाठ बसल त्याला चौकटीला.
होतंय, बसते बसते है ना, बसते.
बसतोय.
बांधायचं होतं आता हळूक.
हळकून परत बांधलं असतं बरं असं.
आणि ते आता खोबऱ्या तुकडा एखादा बांधा. म्हणजे पाच गाठी झाल्या पाहिजे.
बोलायचा की आईला जा.
पूजा ये की
हळदी कुकाला बी किती आहे ही करते आकुरपाला.
नाही बाया बाया गवायच्या
आणा घे उचलून तिला वडत आणा.
इथं दोन दिवस इथं इथं तिथं ते बाबा
माणसाने हळे मारले आणि आले असं आपलाच ताटपणा.
लेकरासनी बघितलं पाहिजे की उठलं की सुटलं काय घर घर करून चालतोय मला लोकागत.
लय लेकराला बघणार ही.
ए जाऊ नको.
दावण बाय चौकटीला बांधले.
पण दिसला हात हात जायचा पाणी
नाही नाही बुडवलं नाही टाकूया.
पाणी आहे.
आबाला बोलव पुण्या नारळ फोडायचा.
धर पूजा बांधतो.
बोलवून आणते आबाला.
तुम्ही बांधा.
तू बांध, तू बांध,
नाही नाही नाही, तुम्हीच बांधा. मी बांधत नाही, माझ्या घराला मी बांधली.
धर बांध,
मी उठत नाही आता.
धर माझी बाई का ना धर.
तुमच्या मनाला आली का नाही मी? तुम्ही बांधा, मी देते मान तुम्हाला.
लाव लाव हळदी कुंकू सगळ्याला लाव हळदी कुंकू चौकटीला
उठा.
आधी चौकटी लावू का?
लाव चौकटीला.
पाणी होत आधी ग
ही मालाची पाटी आहे
काढावं पाठी ती.
तुझी भाऊ काढा होती
थोडं थोडं वत,
नॉर्मली कर
लय वताय नसतं, थोडं थोडं वत.
एका जागेला लाव
मध्ये लावते की पाच
बरं
पाच वर हो येते
येते ते येईल आता
वर वडायचं, खाली वर नको.
खाली वर जायचं.
असं लावला वरती पाच पट ह्याचा कुंकवाचं आणि मध्ये हळद टाकायचं.
हा
देवदेव पूजा करा गेलं कळतं.
आमच्या पूजा
तुम्हाला सारख्याला सांगितलं.
बोलाय येत आणि काय कराय येत नाही मी.
हा
लय मोर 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 हात ग.
मग
खरं आहे देवा आजी, माझं बोलायला सगळ्या रागीत, पण मी खरंच बोलते.
बघू बाय बाय मला
माझ्याच जागेत घर बांधलंय ना,
साखर धन टाकी सगळं आधी कर तिथं.
आ
माझ्या जागेत घर बांधलंय.
सगळं टाक आधी कर तिथं, मग लाव ग.
बांधलंच आहे तर. साखर साखर आणली ना,
चांगल्या कामाला आहे ना हजेरी लावली बरोबर.
साखर आणली
आणि त्या माझ्यातली साखर
बघा बसली आहे बघा इथं डांबाव येऊन.
तुझ्या बाच्या घरात म्हणले आणि ते आता माझ्यात मग.
मग
चौकट लागली
लावले की तुम्ही लावा.
चौकडीला सगळ्यांनी लावू दे ग, मग लाव सगळ्यासनी.
असं झालं
असू दे, आधी सवासणीचा मान आहे. या की इकडं.
अलीकडे ये.
असू दे.
तुला आहे सगळी लेकर तिकडं काय खाया गेले ती वाटतं घरात. तर तू कशाला आली आहेस इकडं?
ती ही चालाय ओंकार.
नाही आला.
खाली बाकून पण खाली बाक
आता खाली का उघड दगडात
नको दगड दगड
कंबरचं ताट
दगड आहे वा, दगड आहे ती.
तिला लावलंच नाही कोणी. ते अजून आलीच नव्हती माझी.
आल नव्हती मी तुम्हाला जाऊ आधी.
पहिल्यांदा तिलाच लावलंय की. आहे की.
कोणाला?
तिला पूनमला लावलं नाही कोणी. लावली की तुम्ही लावलं ना बरं.
मी लावलं की आधी काय
साखर ठेवली का?
थांब पूजा ठेवते साखर.
ती उदबत्ती लावायची.
तुला उदबत्ती पूजा ठेवते साखर. अजून पूजा गोड कर.
ओ भाऊजी या की नारळ फोडाय या की.
उदबत्ती आणल्या नाही तर बाई.
आणले आणले
आणले ते हातात आहे ते माझ्या.
लाव की
आणखी इकडे मॅचेस
बसत आणि लावतो.
धरा तुम्ही.
पूजा वारला तू इकडं वाश.
आता नाही देत लवकर.
घरात बांधकाम पूर्ण झालं का नाही तुझा पसारा सगळ्यात आधी ह्या खोलीत आणून टाक. तू राहील.
माझच आहे हे.
हा
कोणाचं आहे?
बांधू तेवढं द्यायचं नाही वा, सगळं तिथंच आहे, बांधू द्यायचं नाही.
माझंच आहे. कोण म्हणलं तुझं? माझंच आहे, कोणाचं आहे मग? कोणी बी उठाय मग मान माझाच आहे पहिला सगळा.
मोठी ती आहे म्हणल्यावर तिथंच आहे घेऊ सगळं. हा
आवाज ती तुमच्या लेकांचं नाही पण ते सुनच आहे पहिल्यांदा.
तुला
हा तिथंच आहे म्हणायचं आपण बी.
हम्म माझंच आहे.
नाव सगळं केलंय सगळं.
मग
मान तुझाच आहे है ना,
मग
मान हाय म्हणून नाव बी लावलं या.
गप्पा आहे कुचकी.
म्हणून गाल फुगवतीस का?
बांधा की बांधा तुमच्या हातानं.
नाही नाही माझ्या हाताला येणार.
बाय नाही उच्चार कोणाचं सगळे एक साथ येत एक साथ सगळे येत.
ही बसा उभा राहायला घे वाटल्यास खाली काय
नाही तिला लावू दे की आधी, पूजन लावू दे की.
लावलं नाही मी अजून पूजा. तू माग कशी आहे ग?
आता मागे म्हणले मी मागच राहणार की.
अं, विटा पाय पाय विटा
अरे ये घ्या बा नारळ फोडाय.
पायाखाली
विटा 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 विटा
गड्याने बांधल्या चालत नाही का?
चालते चालते.
पायाने बांधायचं.
अगं इटावर पाय दे की तिथं इटा इटा ठेवून बांध.
डबा घे बांधत
बांधते की.
पुन्हा बांधते त्यांची ती शास्त्र महाराज करतात.
नारळ फोडायचा आधी काही बांधायचा आधी?
जरी
बांधायचं आज.
आधी बांधाय ना
काय कमी कमी पडणारच नाही शक्यतो.
ही बांधल्यानंतर पूजा केल्यानंतर नारळ हळद कुकू लावा त्याला.
कमी पडल.
नाही पडत. ए बरं बांध पूजा धर ग.
अजून अजून की विटा विटा येईल
उभं राहा इथं.
अजून ठेव थांबा, आपली आधी हाईट जास्त आहे दोघी.
का?
कडेला अगरबत्तीला लावशील.
अजून ठेव, अजून ठेव, थांब थांब. ए पर अगं बोला अगं
नाही नाही थांबा, कालवा करू नका तुम्ही मिस्त्री.
अहो, तशी लय पोरगी हुशार आहे.
हा ती काय पूजा काय तुम्हाला काय अं, कमजोर समजले का?
ह्याला म्हणायला मागणं यायचं मान मागणं येऊन ती तिने सगळं उरकून घेतलं.
बस एक आठ बस बस बस.
हा, बस झालं.
हा.
तुला लावलं नाही कोणी?
त्या पोरीचा लावा समजा ग.
ते दगड द्यावा म्हणतात ना खालचा.
डहाण्या डहाण्या आला नारळ फोडाय.
नाही, मोठा द्या मग. नारळ फोडायचा पाहिजे त्यामधला.
असं मग दोन मी दिलं बरं.
तू पेरू मा बिमाल काय आहे का नाही?
काय आहे का नाही रुमा बिमाला आहे का?
वाघ आला माझा वाघ.
हात तर ठेवा की भाऊजी.
इकडं कर का, थांब की. नीट उभा राहा की. माग माग
अं, या भाऊजी इकडं. हे फोडा नारळ.
माझ्या पोरीतल्या लाव बाया, नाही तर आणि
लवकर लग्न होते वाटतं.
पाया पडा.
कुणाचं लग्न करायचं अजून?
आणि माझा दुसरा हा.
करा करा, बिनधास्त करा.
नाही आ- आठ होते ते नाही कुणाला लावत.
दुसरी नाच.
लाव लावायचं नाही मला, आठ होते सगळे मिळून.
बाई तुझा पुन्हा कसं वाटायचं?
ठोक्यात एका ठोक्यात चुरा झाला पाहिजे.
मला काय वाटायचंय?
मावळा फोडाय काय ठेवलंच नाही, एका जागेवर टाकला फोडून.
नारळाचा.
त्याने पहिल्यांदा नारळ फोडला असेल कशात तर.
वय त्या दिवशी पाया खांताना पडला होता.
होय.
तर झालं बघा चौकट पूजन एकदाचे.